हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार, जे की मी नेहमीच तुम्हाला म्हणत असते आणि असायलाही पाहिजे. तर आजचा vlog थोडासा छोटा आहे, पण जसं की तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये की माझी आई आलेली होती त्यावेळेचा हा व्हिडिओ. बऱ्याच जणांना कन्फ्युजन होईल कारण व्हिडिओ जे आहेत ते मागे पुढे झालेले आहेत. आई आली होती त्यावेळेला शूट करून ठेवलेले होते, पण नंतर आपले श्रावण सोमवार सुरू झाले, मग नंतर रक्षाबंधन आलं, तर ते vlog आधी जाणं महत्त्वाचं होतं. सो त्यामुळे मी आधी ते शेअर केले आणि नंतर हा जो पेंडिंग vlog होता तो मी आत्ता शेअर करते. तर कोणाला कन्फ्युजन होणार नाही म्हणून सांगतीये की आता मम्मी पप्पा नाही आहेत माझ्या घरी, ते कधीचेच गेलेले आहेत त्यांच्या घरी. तर मम्मी असताना काय असायचं ना, तर ते रुटीन थोडंसं मी आज शेअर करते. म्हणजे 2 दिवसाचा हा व्हिडिओ आहे. एक दिवस आधी म्हणजे दुपारी वगैरे आम्ही काय करत होतो तो व्हिडिओ, आणि दुसरा जो आहे दुसऱ्या दिवशीचं पण थोड्याशा क्लिप्स मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत, ज्या दिवशी माझे मम्मी पप्पा त्यांच्या घरी गेले त्या दिवशीचे सुद्धा, म्हणजे पुढे तुम्ही व्लॉगमध्ये बघणारच आहात. तर इथे दुपारची वेळ होती आणि आई आलेली होती, तर मग म्हटलं की मम्मीला म्हटलं तुझ्या हातचं मस्त मला ना चिवडा बनवून दे. तर आता हो, व्हिडिओमध्ये ना आई मम्मी असं <laughs> थोडंसं कन्फ्यूज होतं आहे बरं का बोलायला, कारण माझ्या तोंडामध्ये कधी आई पण येतं आणि कधी मम्मी पण येतं, कारण लहानपणापासून मी मम्मी मम्मी असंच म्हणतोय आम्ही, तर त्याच्यामुळे कधी माझ्या तोंडामध्ये ते पण शब्द येतो आणि कधी आई पण येतो, तर तेवढं तुम्ही समजून घ्या बरं का. तर इथे ना मी सांगत होते की दुपारची वेळ होती आणि आईला म्हटलं की तू आलेली आहेस तर मस्त छान तुझ्या हातचा चिवडा बनवून दे म्हणून. आणि गंमत अशी झाली ना की मला जाड पोहे म्हणजे पातळ पोहे पाहिजे होते जे चिवड्यासाठी असतात ते, पण मी चुकून जाड पोहेच घेऊन आली. सो त्याच्यामुळे 2 प्रकारचा चिवडा मला इथे बनवावा लागला. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी जसं नेहमीच बनवते ना तसंच, म्हणजे आईकडूनच शिकलेली आहे. खूप जास्त तामझाम असं चिवड्यामध्ये नाही केलेलं आहे, कारण हा चिवडा ना एकतर खायला खूप मस्त वाटतो, टेस्टी वाटतो. आणि चिवडा म्हणजे कसं की छोट्या जे भूक जेव्हा लागते ना दुपारच्या वेळेला तेव्हा मस्त घ्यायचं आणि आपलं खायचं, पोटही भरतं आणि हलकं पण वाटतं. तर त्याच्यामुळे इतर काही जंक फूड खाण्यापेक्षा सो, आणि माझ्या घरामध्ये तर डबा भरून मी असं बनवून ठेवते, म्हणजे येता जाता केव्हाही भूक लागली तर महेश आहे, सोहम आहे किंवा मी आहे, तर ते खाता येतं. तर इथे आईने सगळे जे पोहे होते ना मुरमुरे घेतलेले, त्यानंतर त्याच्यामध्ये मक्याचे पोहे जे आहेत ते तळून घेतले, शेंगदाणे, कढीपत्ता, मिरच्या, जिरं वगैरे ते नंतर फोडणी देणार आहे मम्मी.
चिवडा मम्मीच्या हातचा.
तर सगळं थोडं थोडं, आणि जसं जसं तळण करत होती ना ती, त्यानुसार ती त्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ आणि तिखट जे आहे, थोडं हळद जे आहे ते ॲड करत होती, जेणेकरून ते सगळीकडे व्यवस्थित लागावं. इथे आईचा चिवडा बनवणं सुरू होता, तोपर्यंत म्हटलं मी काय करायचं, तर चहा आमची बाकी होती, सो मी चहा केलेली. आईची झालेली होती, कारण मी सोमला क्लासला सोडायला गेली होती त्यावेळेस दोघांची त्यांची चहा झालेली होती. आणि इथे मी माझ्यासाठी चहा बनवून घेतली आणि आईचं आपलं काम चालू होतं. आणि आई आलेली होती ना, 8-10 दिवस झाले पहिल्यांदा माझ्याकडे माझे आई-बाबा इतके दिवस राहिलेले, 8-10 दिवस. आणि मी तेच सांगितलं होतं माझ्या भावाला की रिझर्वेशन करतोय तर चांगला 8-10 दिवसांचं कर म्हणून, कारण ते सांगितलेलंच आहे मी ऑलरेडी याच्या आधी, म्हणजे जो vlog तुम्ही बघितलेला असेल, कोणी बघितलेला नाही तर तो सुद्धा बघा. तर त्यामध्ये की आई आलेली ना, त्याच्यामुळे मला इतकं छान वाटलं ना, नाहीतर नवीन घरामध्ये परत एकटी असती तर थोडं बोरिंग वाटलं असतं. सो त्याच्यासाठी, आणि 8 दिवस इतक्या पटकन निघून गेले ना, कळलं पण नाही. तर इथे बघा आमचे दोघी प्रकारचे जे चिवडे होते, एक मुरमुऱ्यांचा चिवडा आणि दुसरा जो <laughs> मी जाड पोहे आणले होते त्याचा. तर असे दोन वेगवेगळे चिवडा इथे तयार झालेला आहे आईच्या हातचा.
हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर आज मी माझं इव्हिनिंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचं थोडंसं हेक्टिक असं शेड्यूल आहे, कारण सोमदादा क्लासला गेलेला होता आणि त्याला दोन दोन वेळा माझ्या फेऱ्या झाल्या. एकदाच पोचवून आले आणि त्याच्यानंतर एक तासानंतर परत दादाचा फोन आला की लोड शेडिंग आहे तिकडे, म्हणजे लाईट वगैरे नाही आहे, सो त्याच्यामुळे क्लासेस जे आहेत ते सुट्टी दिलेली आहे. तर मग परत एक तासानंतर परत त्याला मी घ्यायला गेले. तर अशा 3-2 म्हणजे येऊन जाऊन अशा 4 फेऱ्या माझ्या झाल्या. आणि घरी आल्यानंतर एक काम करायला सुरुवात केली, परत फोन आला, परत गेली, परत मध्येच कुणाचा फोन आला, परत मध्ये इलेक्ट्रिशियन आलेले होते, थोडं काम बाकी होतं तर ते दाखवायचं होतं. तर इतकं थोडं हेक्टिक शेड्यूल झालेलं संध्याकाळी. आणि आता आपली संध्याकाळची तयारी म्हणजे जेवणाची, पण त्याच्या आधी आम्ही काय केलेलं आहे म्हणजे मम्मी आलेली आहे तर मम्मीला म्हटलं की मस्त तुझ्या हातचा ना चिवडा वगैरे मला बनवून दे, थोडा साधा सिंपल असा. झालं अशी गडबड झाली की पोहे आणायचे होते, कागदी पोहे, त्याचा चिवडा मम्मी खूप छान बनवते, पण मी ते विसरून गेली आणि मग जे पोहे होते जाड त्याचाच एक वेगळा चिवडा बनवला आणि मग बाकीचा मुरमुऱ्यांचा चिवडा बनवला. चिवडा म्हणजे आता कसं पावसाचं वातावरण होतं कधीपासून, त्याच्यामुळे चिवडा वगैरे मी बनवत नव्हते, कारण मग तो ना असं वाकस होऊन जातो, खायला काही मजा येत नाही. तर म्हटलं आता आज तर छान दिवस गेलेला, आज पाऊस वगैरे पडलेला नाहीये, नाही तर कंटिन्युअसली इकडे पाऊस सुरू आहे, म्हणजे सकाळपासून पाऊस येतो थांबतो, पाऊस येतो थांबतो असं चाललेलं आहे, त्याच्यामुळे इतकं बोरिंग वाटतं ना. सो असं होतं. तर म्हटलं की तू बनवून दे तुझ्या हातचा चिवडा, तर मम्मीने ते पण केलं, ते मी दाखवेल. आणि आता संध्याकाळचा बेत मस्त रगडा पॅटीस मी बनवलेला आहे, चालू आहे तयारी, दाखवते तुम्हाला किती तयारी झालेली आहे ते. तर ते झालेलं आहे. मी ते करता करता मग व्लॉगची सुरुवात करायला आली, म्हटलं ते दाखवून देऊया. आणि थोडंसं हेक्टिक जे म्हटलं मी शेड्यूल, तर त्याच्यामुळे थोडंसं डोकं दुखतंय आता, डोकेदुखीचा त्रास होतोय, कारण दुपारी थोडंसं आराम झालेला नाही आहे. आणि सध्याचं रुटीन असं झालेलं आहे ना की रात्री खूप उशीर होतोय झोपायला आणि परत सकाळी 5 वाजता उठावं लागतं सोमची शाळा असल्यामुळे. थोडं सोमला थोडं दूरपर्यंत दूर म्हणजे की एक 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे, पण थोडं रोड क्रॉस वगैरे करून जायचं असतं, तर मग त्याच्यासोबत जाते. तो म्हणतो मला की मम्मी राहू दे मी एकटा जातो, पण मग असं असतं ना की सकाळच्या वेळेला एकतर या स्टॉपवरून तो एकटाच बसतो, मग असं वाटतं की एकटा तिथे उभं राहणार, त्यापेक्षा मग त्याला सोबत म्हणून मी सकाळी जाते. दुपारी तर तो असाही एकटाच येतो आणि त्यानिमित्तानेच माझं चालणं होतं तेवढं. तर त्याला म्हटलं की नाही मी येते तुला पोहे करायला, तर मग जाते मग सकाळी. तर दुपारी तर तोच येतो, तर त्याच्यामुळे झोप व्यवस्थित होत नाही. दुपारी पण म्हणजे मी सांगितलं इलेक्ट्रिशियन आले त्याच्यामुळे पण वेळ लागला. तर असं काहीसं रुटीन होतं. तर चला, दिवाबत्ती तर मम्मीनेच केलेली आहे आता. आणि आता मी रगड्या पॅटी बनवत होती, थोडंसं ते रवंजे थोडंसं म्हणजे बटाटे स्मॅश केले तर ते थोडंसं असं सैल झालेलं, तर त्याला बाइंडिंग आता केलेलं. आता बघूया पुढचं काय प्रोसेस आहे ते. आणि सोम आणि महेश गेलेले बाहेर, थोडं काम होते तर ते गेले बाहेर. म्हटलं की चला मी ब्लॉगचा <laughs> इंट्रो शूट करते. तर चला मग आजच्या ब्लॉगमध्ये काय काय करणार आहे ते तुम्ही कंटिन्यू बघा.
आणि इथे तुम्ही बघत आहात की संध्याकाळी मस्त रगडा पॅटीस चा बेत होता. तर इथे सगळ्या टिक्कीत ज्या आहे ते मी रेडी करून ठेवल्या. त्यानंतर ग्रीन चटणी म्हणजे पुदिना आणि कोथिंबीरची चटणी रेडी केली. इथे रगडा रेडी करून ठेवलेला आहे. कोणी रगडा पॅटीस म्हणतं, कोणी आलू टिक्की म्हणतं, असं वेगवेगळ्या नावाने म्हणत असतात. आणि इथे कोथिंबीर कट करून ठेवली, कांदा बारीक चिरून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला. इथे थोडेसे जिरे पावडर, चाट मसाला सगळं मी काढून ठेवलेलं आहे. आणि इथे आंबट गोड जी चटणी असते चिंचेची तीसुद्धा रेडी झालेली. तर असा आजचा छानसा बेत होता. अगदी बारीक जे नायलॉन शेव येतात ना ते मला मिळाले नाही, त्याच्यामुळे मग हे भुजिया शेव होते तर तेच मी ॲड करणार आहे. तर या पद्धतीने माझं आजचं जे डिनर होतं ना ते सुद्धा माझं रेडी झालेलं होतं. आणि आता पुढचं जे बघणार आहात ते तो होता नेक्स्ट डे, म्हणजे ज्या दिवशी माझे मम्मी पप्पा त्यांच्या घरी जात होते तो दिवस होता.
थांबा, झाली तयारी?
तर इथे मम्मी पप्पांची थोडी मी गंमत घेत होते की तयारी वगैरे झालेली आहे.
कुठे चाललंय तुमच्या घरी?
आणि 8-10 दिवस इतके छान गेले ना की कळलं पण नाही.
बोलले हा,
आणि एक सांगते की आई ती शेवटी आईच असते, कारण मला जेव्हा जेव्हा कुठल्या गोष्टींची गरज पडली त्यावेळेला माझ्यासाठी माझे आईबाबा म्हणा किंवा माझे भाऊ नेहमीच माझ्यासाठी मदतीला येतात.
बॅग गिग बिलकुल तयार एकदम. राम राम घ्यावा. मग आता परत कधी येणार
तर आताही मी माझ्या भावाला म्हटलं होतं की आईला पाठवशील का, तर लगेच मम्मी पप्पा आले माझ्यासाठी.
का मम्मी?
इतके 8-10 दिवस ते कधीच राहिलेले नाही, पण फक्त माझ्यासाठी, कारण मला गरज होती, शिफ्टिंग केलेलं होतं, तर थोडा आराम मिळावा, मला पण मदत व्हावी म्हणून ती आलेली होती.
कामाशिवाय यायचं नाही असं काही लवकर या.
आणि खरंच खूप मदत झाली, कारण मी घरातली बाकीची कामं आवरत होती ना, पसारा वगैरे, तोपर्यंत आई किचन वगैरे किंवा इतर कामं ना भरपूर आवरून घ्यायची.
कसं वाटलं माझं घर? आवडलं?
तर मला इतकं मदत झाली ना, आणि जो काही थकवा होता तो पण निघून गेला आणि छान वाटलं इतके दिवस ते होते तर.
तुम्हाला कसं वाटलं पप्पा?
तर मी आईला तेच म्हणत होते की लवकरात लवकर ये परत माझ्या घरी.
एकदम छान.
तर मम्मी पप्पांना घरसुद्धा कसं वाटलं ते विचारत होती आणि त्यांना दोघांनाही माझं घर खूप आवडलं.
पत्ता अजून
तर अशा पद्धतीने 8-10 दिवस निघून गेले आणि आता ते जात आहेत त्यांच्या घरी.
<laughs> आता नाही यायचं काही.
मागे पुढे असं बी तुम्ही इकडून तिकडे जाणारच आहे.
आणि खरंच हे 8-10 दिवस कधी निघून गेले ना मला कळलं पण नाही. आणि हा क्षण जो मला नकोसा वाटतो कायमच तो क्षण, पण मग मी त्यांना रोखू पण शकत नाही, कारण त्यांना पण त्यांचं घर आहे.
कायची गोष्ट करताय? कायची गोष्ट करताय?
आणि आमची नोशिता दिदी तर आईची खूप वाट बघते. तर इथे मम्मीला हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला दोघांना आणि त्यांचा निरोप घेतला.
काय?
तर आजचा हा छोटासा vlog तुम्हाला कसा वाटला, आवडला लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. See you then, bye.